सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांना माहितीच आहे की दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी महाराष्ट्र शासनाकडून समृद्ध पंचायत राज अभियान या एका नाविन्यपूर्ण अशा अभियानाची घोषणा करण्यात आलेली आहे. या अभियानामध्ये आपल्या गावाचा सर्वांगीण विकास कसा होऊ शकतो या संदर्भात सात घटकांच्या आधारे या अभियानाची बांधणी केलेली आहे. यामध्ये सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध स्वच्छ हरित पंचायत, मनरेगा व इतर योजनांचं अभिसरण, गाव पातळीवरील संस्था सक्षम करणे, उपजीविका आणि सामाजिक न्याय, लोकसहभाग, श्रमदान आणि नाविन्यपूर्ण उपक्रम अशा एकूण आठ घटकांच्या आधारे या अभियानाची बांधणी केलेली आहे. या अभियानामध्ये एक प्रकारची लोक चळवळ निर्माण होणं अपेक्षित आहे. गावागावांमध्ये या अभियानाच्या माध्यमातून स्पर्धा होणार आहे आणि त्या अभियानाचा कालावधी हा सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर असा असणार आहे. त्यामुळे उद्या आपल्या संपूर्ण राज्यामध्ये ग्रामसभांचं आयोजन केलेलं आहे. तर या निमित्तानं मी पलूस तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीमधील सर्व नागरिकांना आवाहन करतो की उद्या सकाळी ठीक साडेआठ वाजता आपल्या गावामध्ये आयोजित केलेल्या ग्रामसभेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हा आणि या अभियानामध्ये कसं काम करता येईल, जास्तीत जास्त लोकांनी ह्यामध्ये कसा भाग घेता येईल आणि एक समृद्ध आणि विकास विकास विभूक प्रशासन आणि गाव कारभार आणि गाव निर्माण करण्याच्या अनुषंगानं ह्या ग्रामसभेमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा. या अभियानामध्ये जर बक्षिसांचा विचार केला तर न भूतो न भविष्यती एवढ्या प्रचंड रकमेची बक्षिसं या अभियानामध्ये चांगलं काम करणाऱ्या ग्रामपंचायत शासनानं घोषित केलेले आहेत. तालुका स्तरावरती पहिलं बक्षीस पंधरा लाख रुपयांचं आहे. जिल्हा स्तरावरचं पहिलं बक्षीस पन्नास लाख रुपयांचं आहे. विभाग स्तरावर जर एखादी ग्रामपंचायत निवडली गेली तर त्याचं पहिलं बक्षीस आहे एक कोटी रुपयांचं आणि राज्य स्तरावर जर ती ग्रामपंचायत निवडली गेली तर त्याचं बक्षीस आहे पाच कोटी रुपयांचं. याही उपर फक्त आपल्या पलूस तालुक्यामध्ये सन्माननीय आमदार महोदयांनी अशी घोषणा केलेली आहे की जर राज्यस्तरावर आपली एखादी ग्रामपंचायत गेली तर त्यांच्याकडून सुद्धा एक कोटी अतिरिक्त बक्षीस ते देणार आहे. म्हणजे आपल्या पलूस तालुक्यासाठी पहिले बक्षीस सहा कोटी रुपयांचं असणार आहे. एवढं प्रचंड मोठ्या रकमेचं बक्षीस या अभियानामधून या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सगळ्यांना मिळणार आहे, आपल्या ग्रामपंचायतीने मिळणार आहे. आणि बक्षिसाच्या पलीकडे जर या अभियानामध्ये जर सगळ्यांनी काम केलं तर आदर्श गाव कसं असावं ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ह्या अभियानामध्ये केलेल्या घटकांवरती जर काम केलं तर एक आदर्श अशा गावाची निर्माण निर्मिती होणार आहे.
आपल्या सगळ्यांना माहित आहे की आपल्या एकूण लोकसंख्येचा सत्तर टक्के लोकसंख्या अजूनही खेड्यामध्ये राहते. गांधीजींनी याआधीच सांगून ठेवलं आहे की सक्षम भारत निर्माण करायचं असेल तर आपली खेडी सक्षम केली पाहिजे आणि आपली खेडी, आपला ग्रामीण भाग सक्षम व्हायचा असेल तर अशा प्रकारचं अभियान हे अत्यंत महत्वाचं आहे. यापूर्वी देखील आपण संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानासारखं अभियान या तालुक्यानं, या जिल्ह्यानं मोठ्या उत्साहात, मोठ्या सहभाग सहभागामध्ये साजरं केलेलं आहे. तर माझी वसुंधरा अभियान असेल, स्वच्छता अभियान असेल, ह्या सगळ्या अभियानांचं सार या अभियानामध्ये आहे. सर्व प्रकारचे अभियान, सर्व प्रकारचे कार्यक्रम, सर्व प्रकारच्या शासकीय योजनांचा अंतर्भाव या अभियानामध्ये आहे. अगदी घरकुल असू द्या, मनरेगा असू द्या, वृक्ष लागवड असू द्या, अगदी सोलर असू द्या, संजय गांधी निराधार सारख्या सामाजिक अर्थसहाय्य योजना असू द्या, सर्व प्रकारच्या योजनांचा अंतर्भाव या अभियानामध्ये आहे. त्यामुळं मी गटविकास अधिकारी पंचायत समिती पलूस या पत्रकार परिषदेच्या अनुषंगानं आपल्या सगळ्यांना जाहीर आवाहन करतो की या अभियानामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीने सहभाग आपला नोंदवावा, या अभियानामध्ये दिलेल्या घटकांवरती काम करावं, जी काही शंभर मार्कांची प्रश्नपत्रिका आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपण काम करावं आणि एक समृद्ध, सक्षम आणि विकास करणारं गाव म्हणून उदयाला यावं असं मी आशा व्यक्त करतो. उद्या होणाऱ्या ग्रामसभेसाठी सर्वांनी मोठा सहभाग नोंदवावा आणि इतिहासामधील सगळ्यात मोठी ग्रामसभा ही उद्या होईल याची सर्वांनी या प्रकारचं नियोजन देखील आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे ग्रामपंचायत स्तरावरती. तर आपण सगळं ग्रामस्थांनी या अभियानामध्ये सहभागी व्हा आणि ह्या अभियानाला एक लोकस्वरूप, लोकचळवळीचं स्वरूप द्या अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. Thank you.